महात्मा गांधी यांचा भारतीयांच्या हृदयामध्ये अढळ स्थान असून माझी लढाई सत्याची आहे असं म्हणत भिवंडीच्या सभेमध्ये राहुल गांधी यांनी महात्मा गांधी यांच्या हत्येला आर एस एसला जबाबदार धरलाय. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा फोटो कॅलेंडरवरून काढला असला तरी महात्मा गांधीजींचा तमाम भारतीयांच्या हृदयात स्थान ठाम आहे. त्यांची जागा कुणीही घेऊ शकत नाही. माझी लढाई सत्याची असून गांधीजींची हत्या घडवून आणलेल्या आर एस एसच्या असामाजिक विचारधारेशी आहे. त्यामुळं मी सत्याच्या विधानाशी ठाम असून अखेरपर्यंत न्यायालयीन लढाई लढणार असल्याचे उद्गार काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी न्यायालयाबाहेर पडताच पत्रकारांशी संवाद साधताना काढले. खासदार गांधींवरती आरोप निश्चितीसाठी लागणारी कागदपत्र फिर्यादी पक्षानं आरोपी पक्षाला सादर न केल्यानं भिवंडी न्यायालयानं फिर्यादी पक्षानं या दाव्यातील संपूर्ण कागदपत्र सादर करावीत अशा सूचना देऊन पुढील सुनावणी तीन मार्च दोन हजार सतराला होणार असल्याचे निर्देश न्यायालयानं दिलेत.
सुरू झाली आणि कोर्टासमोर कोर्टाने विचारलं की सदरची जी आजची जी प्रोसिडिंग आहे ती प्ली रेकॉर्ड करण्यासाठी आहे का, तुमचं काय म्हणणं आहे? मग राहुलजींतर्फे आमच्या लिगल टीमने असं सबमिशन केलं कोर्टासमोर की आम्हाला फिर्यादसोबत जे कागदपत्र लावलेले आहेत, ज्या कागदपत्रांच्या आधारावर त्यांची केस आहे, त्या कागदपत्रांमध्ये सी डीची प्रत आम्हाला मिळालेली आहे, सी डी, परंतु जे न्यूजपेपर कटिंग्स आहेत, जे न्यूजपेपर ज्यांच्या आधारावर ही केस आहे, ते पूर्ण न्यूजपेपर जे आहे ते आम्हाला मिळालेलं नाही आहे. त्यामुळे कोर्टाला विनंती केली असताना कोर्टाने ते न्यूजपेपरचे कटिंग्स जे आहेत ते फिर्यादी पक्षांना सांगितलं की तुम्ही ते सप्लाय करा ते कॉपीज आरोपींना, आणि त्यानंतर तीन मार्चला प्ली रेकॉर्डिंग करण्यासाठी ठेवलेलं आहे.